अनेक लोकांचा वाटा आहे. माझ्यासमोर आमचे तानसेन जगताप सर बसलेले आहेत. किती मोठे मोठे लोक आहेत. आमचे रमेश बापू. बहिणाबाईची शेवटची गोष्ट सांगतो आणि थांबतो. बहिणाबाईच्या बांधावरती तिने गुलमोहराचं झाड लावलेलं होतं. शेजारची बाई एकदा आली आणि तिने विचारलं, का हो बाई ना काही ऊन राहतं आणि उन्हाळ्यात समजा रान बैत आणि ते बैत रान पाहिलं ना का माय मन बी बैत व माय. आणि तवाल या झाडाले फुलं येतात, गुलमोहराच्या झाडाले, आणि ते फुलं पाहिलं ना की माय बैत मन शांत होतं माय. व माय देवानं पोट भर्याचे गैरे झाडं दिले, हे मन भर्याचं झाड आहे, मन भर्याचं झाड आहे. जगात पोट भरणं हा प्रश्नच नाही, मन भरण्याचाच विषय आहे. आणि साहित्य संमेलन किंवा कला, साहित्य, संस्कृती काय करते ना, तुमचं मन भरण्याचं काम करते. हे मन भरण्याची झाड आहे. राजकारणाचं अधःपतन रोजच्या रोज होत आहे.
त्या मायच्या
आपण आपल्या बहिणाबाईच्या स्मारकाला 12 कोटी रुपये दिले, बालकवींच्या स्मारकाला 4.5 कोटी रुपये दिले आणि काल इथे आपल्या साने गुरुजींच्या स्मारकाला पण मोठी तरतूद करणार आहे. मी त्यांचे ऋण व्यक्त करतो. आमच्या जळगावमध्ये आमच्या जैन उद्योग समूहाने बहिणाबाईचं घर जपलेलं आहे. तिचं जे मूळ घर, तिच्या मूळ वस्तू तिच्या सगळ्या घरासकट जपून ठेवल्या आहेत. ते काम आमच्या भवरलाल भाऊ, अशोक भाऊ यांनी केलेलं आहे. ही माणसं मन भरण्याचं झाड आहे. आणि राजकारणाचं रोजच्या रोज अधःपतन होत आहे, राजकारणाचं रोज आपण वाईट रूप पाहतोय. अशा वेळेला सुमित्राताई महाजनांसारखी माणसं आजही दीपस्तंभासारखी ठेवतात. ताई, तुम्ही आमचं मन भरण्याचं झाड आहात, लक्षात ठेवा. तुम्हाला नमन करतो. रवींद्र शोभणे सर, तुम्हाला नमन करतो आणि थांबतो. धन्यवाद.